कविता. कवितेचं नाव आहे उ पाऊस. पावसाने दिली सूर्याला सुट्टी, पावसाने दिली सूर्याला सुट्टी, वराडाला बनविले थंडगार उटी. भानू म्हणाला का येतो रे बाबा, भानू म्हणाला का येतो रे बाबा, वटारून तो म्हणे असू दे रे माझाही दबदबा. 4 महिन्याचा ओला मुक्काम, 6 मास आता वाटते राहील मुद्दाम. मनातून पाऊस जाम गुदगुदला, मनातून पाऊस जाम गुदगुदला, ढगाआड लपवून भास्कर हिरमुसला. धान्याला पडली डब्यातून चिंता, धान्याला पडली डब्यातून चिंता, आदित्य डोळ्याने दिसणार का आता? पावसाळ्यासारखा कपड्यांना लागला वास, अर्काला भेटण्याची लागली आस. अवकाळी पावसा हो तू दूर, अवकाळी पावसा हो तू दूर, शाळा संपली मुलांना जायचंय भूर, शाळा संपली मुलांना जायचंय भूर.